Muktai, go organic, save nature.
shetkari बंधूंनो नमस्कार. मी नितीन आठवळे muktai organic फर्टिलायझरच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपणा सर्वांना माहितीच आहे की आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवीन नवीन विषय, नवीन नवीन पाहुणे आपल्या समोर आणत असतो. आजचा जो विषय आहे तो म्हणजे इन्शुरन्स, आपण ज्याला विमा म्हणतो, आणि त्याच्या संबंधित संपूर्ण माहितीसाठी आज आपल्याला दोन प्रमुख पाहुणे लाभलेले आहेत. श्रीयुत चारुदत्त पेंढारकर सर, सर नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
श्रीयुत गणेश जगदाळे सर, सर नमस्कार.
नमस्ते.
सर, आपले जे काही प्रेक्षक आहेत यांना इन्शुरन्स ह्या विषयावर आपल्याला सविस्तर माहिती द्यायची. तर आपण इन्शुरन्स म्हणजे थोडक्यात आपण इन्शुरन्स म्हणजे काय इथून जर सांगायचं म्हटलं तर काय सांगता येईल?
आता थोडक्यात इन्शुरन्स म्हणजे असं सांगता येईल की ज्यावेळेस shetkari बंधू तुम्ही एखादा ट्रॅक्टर खरेदी करता त्यावेळेस त्या ट्रॅक्टरचा विमा उतरवता किंवा पीक विमा नवीन एक सरकारची स्कीम आहे तशी एक सरकारी स्कीम असते, तसंच तुमच्या संपूर्ण शरीराचा इन्शुरन्स केला जातो. म्हणजे थोडक्यात मेडिक्लेम म्हणतात त्याला, की ज्याच्यामध्ये तुम्ही आजारी पडले त्याचा औषधाचा खर्च, दवाखान्याचं बिल किंवा काही टेस्ट करायला लावतात त्याचा खर्च, एक्सरेचा खर्च हा कंपनीतर्फे केला जातो.
बरोबर बरोबर. तर सर, आता मागच्या पंधरा वर्षापासून आपण ह्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहात आणि सरही मागच्या दहा वर्षापासून कार्यरत आहेत.
म्हणजे इन्शुरन्स. हो हो
तर ह्या क्षेत्राबद्दल म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये आले तर त्यावेळेची फेज आणि आत्ता काय डिफरन्स तुम्ही पाहता?
सर, याच्यामध्ये खूप फरक पडला आहे. पहिले ज्यावेळेस आम्ही काम करायचो त्यावेळेस बऱ्याच लोकांना माहितीच नसायचं की इन्शुरन्स म्हणजे काय किंवा अशा प्रकारचा विमा केला जातो किंवा काय केला जातो.
बरं बरोबर
पण जसे जसे लोक शिक्षण घेतात, हे शिकवलं पण जातं आणि हळूहळू ज्यावेळेस ते दवाखान्यात जातात, काही लोक असे जायचे की ज्यांचा मेडिक्लेम नाही आहे पण हॉस्पिटलचं बिल तर खिशातनं भरावं लागतं, आणि काही लोकांचा विमा आहे तर ते फक्त कार्ड दाखवतात, माझा विमा आहे, मग ते पैसे कंपनी भरते.
बरोबर बरोबर. पण म्हणजे म्हणजे पंधरा वर्षापूर्वी तरी निदान रोग जा तेवढे जास्त नव्हते, पण आताची परिस्थिती खूप भयानक आहे.
मग हळूहळू नव्हते नव्हते सर. हो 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 हो
मग सर, मी थोडक्यात तुम्हाला विचारेल की इन्शुरन्समध्ये असे काय वेगवेगळे प्रकार असतात का, की कोणता इन्शुरन्स कोणत्या रोग रोगासाठी चालतो, असं काय तुम्ही सांगू शकाल?
नाही, एकंदरीत असं आहे की <clears throat> इन्शुरन्समध्ये प्रकार येतातच, परंतु इन्शुरन्स म्हणलं की लोकांना थोडीशी भीती वाटते की काय गरज नाही काढायची, मी सगळं फिट आहे, माझ्या घरात सगळे हेल्दी आहेत किंवा आम्हाला त्याची गरज नाही.
ओके ओके
परंतु महत्त्वाचा भाग त्या कुटुंबासाठी असा आहे की मेडिक्लेम, आणि याची खरी जाणीव आपल्याला झाली कोविडमध्येच.
बरं
म्हणजे जो कोविडचा इम्पॅक्ट आपल्या भारतावरती आला होता की प्रामुख्याने पुणे शहरामध्ये पहिलं कोविडचं पेशंट आपल्याकडे सापडलं आणि तिथून जे दोन अडीच तीन वर्ष जे गेले आपले, याच्यामध्ये खूप साऱ्या परिवाराची मानसिक आर्थिक हानी झाली.
बरोबर. म्हणजे आर्थिकता म्हणजे पूर्ण उद्योग इन्कम सगळा थांबला, इन्कम थांबला,
याच्या मागचं कारण असं होतं की आपण त्याला प्रिपेअर नव्हतो, आपण तयार नव्हतो त्यासाठी.
तयार नव्हतं. बरोबर बरोबर
का नव्हतो तर आपल्याला मेडिक्लेम असतो हे बऱ्याच लोकांना ग्रामीण भागामध्ये माहीतही नाही, आजही माहीत नाही.
बरोबर
मेडिक्लेम इन्शुरन्समधलाच हा एक प्रकार आहे.
बरोबर. म्हणजे मेडिक्लेम, बरं,
मेडिक्लेम म्हणजे काय? आरोग्य विमा. म्हणजे तुमच्या कुटुंबाचा पती पत्नी, तीन मुलं, चार मुलं, असा एका कुटुंबाचा हा आरोग्य विमा असतो.
म्हणजे थोडक्यात एक फॅमिली, एक फॅमिली, एक नवरा बायको आणि मुलं.
आणि हा काढण्यासाठी तुम्हाला मार्केटमध्ये अनेक साऱ्या कंपन्या भेटतात, परंतु तुम्हाला जे वाटेल, योग्य वाटेल त्या कंपनीचा मार्केटच्या स्टँडर्डनुसार तुम्ही तो घेतला पाहिजे.
बरं बरं
आणि त्याच्यासाठी घेतल्यानंतर होणारे बेनिफिट्स, होणारा फायदा आणि तुम्हाला मेडिक्लेम नसेल तर होणारा तोटा याचाही फरक तुम्ही समजून घेतला पाहिजे.
बरं. आता जसं तुम्ही म्हणले की मेडिक्लेम एक आहे, तर बाकी दुसरे कोणते कोणते वेगळे प्रकार आहेत याच्यामध्ये?
पहिली गोष्ट मेडिक्लेम, नंतर लाईफ कव्हर आला.
बरोबर, एक आहे मेडिक्लेम. ओके, लाईफ कव्हर म्हणजे काय येतं मग?
लाईफ कव्हर म्हणजे मी आज काही रक्कम भरतोय दर सहा महिन्याला, वर्षाला, आणि असे पंधरा वर्ष भरतोय.
म्हणजे टर्म इन्शुरन्स प्लॅन आपण म्हणतो.
नाही, त्याला लाईफ कव्हर म्हटलं जातं.
ओके, बरं,
पंधरा वर्षामध्ये जर माझं काही बरं वाईट झालं तर माझ्या मागच्या नॉमिनीला तो डेथ कव्हर मिळेल, ॲक्सिडेंटल डेथ किंवा नॅचरल डेथ.
नाही, बरं बरं
आणि दुसरा एक प्रकार आहे तो टर्म प्लॅन.
बरं,
टर्म प्लॅनमध्ये रिटर्न्स तुम्हाला काही मिळत नाहीत.
बरोबर
प्रामुख्यानं नवीन प्लॅन आलेत त्याच्यामध्ये रिटर्न्स तुम्हाला दिले जातात, पण तो खूप प्रीमियम हेवी जातो.
बरोबर.
तर नॉर्मली टर्म प्लॅनमध्ये रिटर्न्स नाही मिळत. एक तर नॅचरल डेथ झाली किंवा ॲक्सिडेंटल डेथ झाली तर तुम्हाला तो बेनिफिट मिळतो, रिटर्न्स नाही मिळत.
बरं. आता याच्यामध्ये असे काही गव्हर्नमेंटचे विमा आहेत का, का प्रायव्हेटमध्येच फक्त हे घ्यावे लागतात असे काही
हे गव्हर्नमेंट कंपन्या पण या सेक्टरमध्ये मोठ्या प्रमाणात खूप एकोणीसशे साठपासून काम करतात, परंतु प्रायव्हेट सेक्टरने जो मार्केटमध्ये आज ताबा घेतलेला आहे तो मोठा शेअर आहे प्रायव्हेट कंपन्यांचा.
काम करतात? बरं बरं,
मार्केटमध्ये ज्या कंपन्या काम करतात त्याच्यामध्ये कुठल्या कंपनीचा घ्यायचा, कुठल्या कंपनीचा नाही घ्यायचा तो प्रत्येकाने तपासून घेणं गरजेचं आहे.
तो तो बरोबर. मग आता हे सगळं म्हणजे समजा इन्शुरन्स सर्वसाधारण shetkari जे आहेत तर यांना जास्त काही माहिती नसते, तर हे जे विमे आहेत तर आता जनरली काय होतं की त्यांना कोणत्या कारणासाठी पाहिजे हे जनरली माहिती नसतं. तर अशा वेळेस बेसिक कुठला असला पाहिजे, म्हणजे त्याची गरज काय की तो असलाच पाहिजे, की त्याच्याशिवाय बाकीचे आपण जनरली काय होतं की आता आपण एक सर्वत्र पाहतो की आता इन्व्हेस्टमेंट, लोक कुठं प्लॉट घेतात, कोण गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करते किंवा कोण रिअल इस्टेटमध्ये करते, कोण बँकेत डिप एफ डी वगैरे आपण ज्याला म्हणतो हे करताय, तर ह्या सगळ्यामध्ये तुम्ही ह्या सगळ्याला म्हणजे इन्शुरन्स आणि ह्या बाकीचे इन्व्हेस्टमेंट याला तुम्ही कसं काय पाहता?
आता कसं आहे सर माहिती का, तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे तुमच्या मुलांच्या भवितव्यासाठी, मुलीच्या लग्नासाठी वगैरे, बरोबर आहे, गरजेचं आहे.
बरोबर.
पण अशा कंडिशनमध्ये एक शेतकरी आहे, समजा काही घरात ऊसामध्ये काम करतोय, अचानक शॉक लागला त्याला, साप चावला, काय करणार तुम्ही?
बरोबर.
दवाखान्यात ॲडमिट करणार?
बरोबर.
त्यावेळेला जे काही इन्व्हेस्टमेंट केलेली तुम्ही, एक तर एफ डी केली असेल ती मोडावी लागेल, काही नसेल तर घरातलं सोनं असेल ते मोडावं लागणार. तुम्ही हे करताय पुढं भवितव्यासाठी, पण सगळ्यात महत्त्वाचं तुमचा स्वतःचा आणि तुमच्या परिवाराचा एक हेल्थ इन्शुरन्स खूप गरजेचा आहे.
बरोबर. बरं, म्हणजे मेडिक्लेम पहिल्यांदा आपण म्हणतो,
मेडिक्लेम करावा आणि त्या व्यतिरिक्त जर त्या शेतकरी कुटुंबाकडे आणखीन पैसे असतील तर एक चांगला टर्म प्लॅन काढून घ्या असं मी सांगेन.
म्हणजे जर का समजा
जर अकस्मात त्याचा मृत्यू झाला तर तो काय असतं, तो व्यक्ती सगळा करता आहे, तोच गेला घरातनं तर बाकीची जबाबदारी त्या ताईवरती येते किंवा त्याचा जो मोठा मुलगा आहे त्यांच्यावर येते.
बरोबर तरी आपल्याला ते बरोबर. पण बा
मग त्यांनी कुठं बघायचं, त्यांना काय माहिती पण नसतं.
बरोबर. बरोबर.
मग त्यावेळेला ह्या दोन गोष्टी तरी खूप महत्त्वाच्या आहेत असं मला वाटतं. तुम्ही इन्व्हेस्टमेंट करता, सगळं साठवून ठेवता आणि दवाखान्यात ॲडमिट झालं की ते सगळं घ्यायचं, मोडायचं आणि तिथे द्यायचं, तर ते बरोबर नाही.
बरं, म्हणजे सेव्हिंग सगळंच मोडून टाकायचं आणि मग शेवटच्या वेळेस हॉस्पिटलमधून बाहेर येत आहे बरं होऊन जर आला तर, समजा नाही आला तर तो विषयच नाही, पण आला तर सेव्हिंग काहीच नाही, त्या दिवशी तो झिरो झालेला असतो.
हा, ते हां आला तर मग त्याच्याकडे काहीच नसतं ना. हां, अजून एक सांगतो सर की इन्व्हेस्टमेंट तुम्ही करता लाख रुपये, दोन लाख रुपये, चार लाख रुपये, पाच लाख रुपये, दवाखान्याचं बिल येतं तीन चार लाख रुपये, मग साधारण सगळे पैसे जातातच ना.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्या परीने विम्याची रक्कम दहा ते वीसच हजार भरायला लागते वर्षाला.
बरोबर. बरोबर. बरोबर.
म्हणजे हा एक फायदा आहे तुमचा. दहा वीस हजार रुपये भरून तुम्ही पाच लाख रुपयेपर्यंत खर्च घेता कंपनीकडनं.
बरं, याच्यामध्ये असं काय आहे का की ठा एक मेडिक्लेम घेतला आहे आणि त्याच्यामध्ये सगळे जे काही रोग आहेत ते कव्हर होत आहेत किंवा त्याच्यामध्ये सहभाग त्यांचा आहे किंवा काही रोगासाठी वेगळे घ्यावं लागते का मेडिक्लेम?
नाही, मुळात कसं आहे, मेडिक्लेम हा तुम्ही चांगल्या काळातच घेतला पाहिजे.
बरं.
चांगल्या काळात याचा अर्थ असा की तुम्ही हेल्दी असताना, म्हणजे तुमची जी हेल्थ आहे, जे आरोग्य आहे हे चांगलं पाहिजे.
बरोबर, ती चांगली आहे. बरोबर. बरोबर.
अशा वेळेसच तुम्हाला मेडिक्लेमची पॉलिसी घेता येते.
बरोबर.
एखादा आजार झाल्यानंतर तुम्ही मेडिक्लेम पॉलिसी घ्यायला जाता त्यावेळेस त्या कंपन्या तुम्हाला त्यांच्या कंडिशननुसार पॉलिसी देतात.
बरोबर. बरोबर. मग त्यावेळेस हप्ताही वाढू शकतो परत.
त्यावेळेस हप्ता वाढतो, तुम्हाला त्याचे वेटिंग पिरियड लागतात, मग त्या कंपनीच्या कंडिशन लागतात तुम्हाला.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं कधीही लक्षात ठेवा की मेडिक्लेम पॉलिसी ही तुम्ही चांगल्या काळात घ्या, म्हणजे तुमच्या येणाऱ्या वाईट काळामध्ये ती तुम्हाला मदत करेल.
आणि असं काय असतं का, समजा मी आज एक इन्शुरन्स घेतला आणि मी मला एक दुर्दैवाने मला उद्या काहीतरी झालं आणि मला हॉस्पिटलाइज व्हावं लागलं, तर त्या केसमध्ये मला लगेच त्याचा फायदा घेता येऊ शकतो का?
आता कसं आहे, मेडिक्लेम पॉलिसीला काही टर्म्स अँड कंडिशन असतात, त्या सगळ्याच कंपन्यांसाठी असतात, कारण हे सगळे I R डीच्या अंडरच चालतात.
बरं, म्हणजे त्या बरं, म्हणजे गव्हर्नमेंटचे नॉर्म्स आहेत की
गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटचे नॉर्म्स असतात त्याला. नॉर्मली कुठलीही मेडिक्लेम पॉलिसी घेतल्यानंतर तुम्हाला जो ॲक्सिडेंटल कव्हर आहे तो तो त्या फॅमिलीसाठी ज्या दिवशी तुम्ही पॉलिसी घेता त्या दिवसापासून चालू होतो.
बरं, ओके, म्हणजे ॲक्सिडेंटल पॉलिसी आपल्याकडे असेल तर एनिवे जरी काय होईल ते होईल.
हो, कारण काय असतं, ॲक्सिडेंट कुठलाही व्यक्ती स्वतःहून करत नाही आणि तो त्याला माहीत नाही माझं कधी होणार आहे, तर तो त्या पॉलिसीच्या सेम डेपासून ज्या दिवशी तुमचं रायटिंग अंडर रायटिंग होतं पॉलिसीचं, पॉलिसी नंबर पडतो, तुमचं पेमेंट कंपनीमध्ये जातं, त्या दिवसापासून तुमचं ते चालू होती पॉलिसी.
नाही, बरोबर, करेक्ट, लागू होतो, बरोबर, बरोबर, चालेल, बरोबर.
पुढचा जो टप्पा आहे तो तीस दिवसाचा वेटिंग पिरियड आहे, तो व्हायरल आजारांसाठी, ज्याच्यामध्ये डेंग्यू, मलेरिया, गोचिड ताप, कोविड, व्हायरल जे आजार असतात याच्यासाठी तीस दिवस तुम्हाला ते पॉलिसी काढल्यानंतर पूर्ण व्हावे लागतात.
तीस दिवस पाहिजे तुमच्यापाशी, म्हणजे काही
येस, तीस दिवस जर नाही झाले आणि तुम्ही पंधराव्या दिवशी कोविडसाठी किंवा गोचिड तापासाठी जर ॲडमिट होण्यासाठी गेला तर कंपनी तुमचा क्लेम नाकारते.
क्लेम सेटल होणार नाही बहुतेक.
तिसरा टप्पा असा आहे की काही ऑपरेशन्स असतात जे प्लॅन सर्जरी असतात, जे मला ठरवून करायचे, ज्याच्यामध्ये डोळ्याचं मोतीबिंदूचं ऑपरेशन येतं, नाकाचं हाड वाढणं असेल, टॉन्सिल्स असतील, हर्निया असेल, पाईल्स असतील, फिशर असेल, आपण त्याला मराठीमध्ये मूळव्याध, भगेंदर वगैरे असं म्हणतो.
बरोबर, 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 बरोबर,
लेडीजमध्ये पिशवीचं ऑपरेशन असेल, हिस्टोटॉमी म्हणलं जातं त्याला, पायाच्या शिरा फुगणं म्हणतात मराठीमध्ये, त्याला इंग्लिशमध्ये व्हेरिकोज वेन्स म्हणलं जातं.
बरोबर.
अशा ज्या सर्जरी आहेत याच्यासाठी कंपल्सरी चोवीस महिन्याचा वेटिंग पिरियड असतो.
हे दोन महिने, दोन वर्ष आपल्याला म्हणजे
येस, म्हणजे आज मी पॉलिसी घेतोय आणि सहा महिन्यांनी माझ्या कुटुंबामध्ये किडनी स्टोन झाला मेंबरला, एखाद्या फॅमिली मेंबरला, आणि मी ॲडमिट झालो, तुम्हाला क्लेम मिळणार का?
बरोबर, बरोबर, नाही, बरोबर,
नाही मिळणार. याच्यासाठी तुम्हाला दोन वर्षाचा वेटिंग असतंच. आणि काही कुटुंबामध्ये जुने आजार असतात. जुने म्हणजे काय, पॉलिसी घेण्यापूर्वीचे आजार.
बरोबर, बरोबर,
म्हणजे मला पॉलिसी घेताना सहा महिन्यापासून दोन वर्षापासून बी पीची गोळी चालू आहे, शुगरची गोळी चालू आहे, लहानपणी माझा ॲक्सिडेंट झाला होता, पायामध्ये रॉड आहे, असं काय असेल तर ती हिस्ट्री म्हणतात त्याला, आणि तो जुना आजार झाला.
ओके ओके, म्हणजे बरोबर, बरोबर, ओके. ते आधी त्यांना सांग, त्यांना माहिती असली पाहिजे,
म्हणजे पॉलिसी घेताना तुम्हाला त्या कंपनीच्या एजंटला किंवा त्या कंपनीला, प्रतिनिधीला ही याची तुमची माहिती देणं गरजेचं.
प्रतिनिधीला असेल ती पूर्ण माहिती.
ते लपवलं तर तुमचा भविष्यात येणारा क्लेम होणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला या गोष्टी सांगाव्या लागतील. याचा एक अर्थ काय होतो सगळा, की तुम्ही पॉलिसी ही नेहमी चांगल्या काळात घ्या. वाईट काळात तुम्ही घ्यायला गेला तर तुम्हाला एखाद्या वेळेस नाकारलं जाईल किंवा दिली जाईल, पण कंडिशन सहित दिली जाईल.
बरोबर.